यश यादव मृत्यू प्रकरण, घातपाताचा संशय, आमदार विश्वजीत कदम यांची विधानसभेत मागणी. पलूस येथील विद्यार्थी यश यादव याच्या मृत्यूबाबत घातपाताचा संशय व्यक्त करत आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांनी आज विधानसभेत आवाज उठवला. त्यांनी सांगितले की यशचा मृत्यू नैसर्गिक नसून संशयास्पद आहे आणि संबंधित श्रद्धा अकॅडमीची सखोल चौकशी करण्यात यावी. मृत्यू न्यायालयीन चौकशीद्वारे तपासण्यात यावा. पालकांच्या मनातील शंका दूर कराव्यात. यशच्या कुटुंबाला न्याय मिळावा. या मागणीमुळे प्रकरण नव्याने गाजू लागले असून सोशल मीडियावर जस्टिस फॉर यश ट्रेंड होत आहे.
येथील पलूस शहरामध्ये एक अजित यादव या नावाचा तरुण मुलगा, सोळा वर्षाचा, हा भविष्यातील नीट आणि इतर परीक्षांना बसण्याकरता हा इचलकरंजी येथील श्रद्धा अकॅडमी इथे शिक्षण घेत होता. अध्यक्ष महोदय, शिक्षण घेत असताना या महाराष्ट्रामध्ये जे बारावी नंतरचे विद्यार्थी वेगवेगळ्या प्रोफेशनल कोर्सेसमध्ये ऍडमिशन घेऊ इच्छितात, त्यांनी बारावी नंतर अनेक ठिकाणी अकॅडमीजमध्ये आणि वेगवेगळ्या क्लासेसमध्ये ऍडमिशन घेतलेले आहेत. त्या ऍडमिशनची, त्या क्लासेसची सुद्धा भरमसाठ फी असते. परंतु तिथं ज्या पद्धतीने त्या मुलांना ठेवलं जातं, ज्या पद्धतीने तिथली परिस्थिती असते आणि जिथं एक दडपण त्यांच्यावर निर्माण केलं जातं, मग ते पालकांवरही असतं की आठवडा आठवडा वीस वीस दिवस त्या पालकांशी ते फोनवर बोलू शकत नाही. आणि ज्या पद्धतीने अध्यक्ष महोदय तिथली व्यवस्था असते, त्याच्यामुळे त्या मुलांवर एक दडपण येतं. अध्यक्ष महोदय, अजित यादव हा सोळा वर्षाचा मुलगा, त्याचं दुर्दैवाने त्या अकॅडमीमध्ये राहत असताना मृत्यू झाला. आणि अध्यक्ष महोदय, मृत्यूची कारणं नेमकं काय ती लोकांना लक्षात येत नाही. ते पोलिसांचं म्हणणं असे असं ते सांगतात की सुसाईडची केस आहे, पण ते संपूर्ण जे काय ते घटना आहे ती अत्यंत संशयास्पद आहे. आणि त्याचे आई वडील प्रचंड या प्रसंगात म्हणजे हादरून गेलेले, त्यांचं कुटुंब उद्ध्वस्त झालेलं. अध्यक्ष महोदय, सोळा वर्षाचा मुलगा आणि त्या श्रद्धा अकॅडमीमध्ये.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.